वाघदर्डी धरणाजवळील जुगार अड्ड्यावर छापा, दीड लाखांचा मुद्देमाल जप्त, आठ जुगारी विरोधात कारवाई. नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरापासून जवळच असलेल्या वाघदर्डी धरणाच्या परिसरात सुरू असलेल्या पत्त्यांचा जुगार अड्ड्यावर पोलिसांनी दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी छापा टाकून आठ जणांना ताब्यात घेतले, तर अन्य संशयितांनी घटनास्थळावरून पळ काढला. मात्र पोलिसांनी घटनास्थळावरून जुगारींच्या दुचाकीसह सुमारे दीड लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नांदगाव तालुक्यातील मनमाडपासून जवळच असलेल्या वाघदर्डी धरण परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून पत्त्यांचा जुगार खेळला जात होता. त्यामुळे पोलीस या जुगार अड्ड्याच्या शोधात होते. अखेर पोलिसांना या अड्ड्याची गोपनीय माहिती मिळताच मनमाड विभागाचे पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या विशेष पथकाने वाघदर्डी धरणाच्या परिसरात मंगळवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अचानक छापा टाकून कारवाई केली. यावेळी घटनास्थळी अनेक जण जुगार खेळत होते. मात्र पोलिसांना पाहून काहींनी पळ काढला, तर आठ जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून एक लाख एकावन्न हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात रोख सोळा हजार रुपयांसह जुगारींच्या दुचाकी वाहनांचेही समावेश असल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील अधिक तपास पोलीस हवालदार अशोक पवार हे करीत आहे. मनमाड शहरापासून जवळ असलेल्या वाघदर्डी धरणाच्या परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्याची माहिती चांदवड पोलिसांना मिळाली. त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली. परंतु मनमाड पोलीस हाकेच्या अंतरावर असतानाही मनमाड पोलिसांकडून जुगारी विरोधात कारवाई का झाली नाही, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. S twenty four मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नाशिक.